चला तर मित्रांनो, जर्मनमध्ये नमस्कार आणि ओळख करून देण्याच्या काही मनोरंजक पद्धती शिकूया. तुमचे नाव काय आहे हा प्रश्न जर्मनमध्ये Wie heißen Sie असा विचारतात. जर तुम्हाला कोणाचे नाव विचारायचे असेल तर Wie heißen Sie, Sie des असे विचारा. आता आपण आपले नाव सांगायला शिकूया. माझे नाव म्हणजे जर्मनमध्ये Ich heiße. समजा तुमचे नाव अनघा आहे, तर तुम्ही म्हणाल Ich heiße Anagha. कोणाशी भेट झाल्यावर खूप आनंद झाला म्हणण्यासाठी जर्मनमध्ये angenehm हा शब्द वापरतात. Angenehm हा शब्द अगदी मनापासून म्हणा, जसे तुम्ही खरोखरच त्या व्यक्तीला भेटून आनंदी आहात. एखाद्याची विचारपूस करण्यासाठी कुशल कुशल जर्मन भाषेत Wie geht's असे विचारले जाते. एखाद्याला भेटल्यावर त्यांची विचारपूस करणे हे जर्मन संस्कृतीत महत्वाचे मानले जाते, म्हणून Wie geht's dir असे विचारा. जर तुम्ही ठीक असाल तर मी ठीक आहे, धन्यवादसाठी Mir geht's gut, danke असे म्हणा. कोणी विचारपूस केल्यावर उत्तर देताना Mir geht's gut, danke म्हणणे विनम्र समजले जाते. आता तुम्ही जर्मनमध्ये ओळख करून देऊ शकता आणि कुशल विचारू शकता. पुढील भागात आपण आणखी काही मनोरंजक गोष्टी शिकूया.